हा, नमस्कार मित्रांनो. चला पटापट जॉईन करा. ओके लालूजी, धन्यवाद पहिले जॉईन झाल्याबद्दल आणि कॉमेंट्स केल्याबद्दल. हा ज्ञानेश्वरजी नमस्कार. हा वसंतजी नमस्कार. माझा आवाज येतोय का? एकदा मेसेज टाका कॉमेंट्स मध्ये. काकासाहेबजी नमस्कार. माझा आवाज येतो व्यवस्थित सगळ्यांना? हा बालूजी, ज्ञानेश्वरजी, सर मी नांदेड माहूर वरून बोलतोय. ओके, त्याच्यावर आपण डिस्कस करणार आहे ज्ञानेश्वरजी. ओके, आवाज येतोय. वसंतजींनी आपल्याला कळवलेलं पण आहे, ज्ञानेश्वरजींनी पण सांगितलेलं आहे आवाज येतोय. चला, आवाज येणं खूप महत्वाचं आहे, कारण आपल्याला आज अतिशय महत्वाचे अपडेट बघायचे आहे आणि निराधार योजनेसंदर्भातील आणि दिव्यांग योजनेसंदर्भातील हे अपडेट आहे. याच्यामध्ये सुरुवातीला सगळ्यात महत्वाची आणि आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो मी या ठिकाणी.
ओके. ओके शारदाजी, यवतमाळहून आहात तुम्ही. ओके. तर बघा, सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आणि खुशखबर आहे की आज 14 तारखेला सायंकाळी महाराष्ट्र शासनाने GR publish केलेला आहे आपल्या ऑगस्ट महिन्याच्या पेन्शनचा आणि याचा व्हिडिओ पण आपण टाकलेला आहे. GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते या व्हिडिओमध्ये पण दिलेलं आहे. परंतु हा, तर 5 तारखेला जमा होण्यासंदर्भात आपण डिस्कस करणार आहोत. तर बघा, हा जो ऑगस्टचा पेन्शन आहे आता आपलं, तर ते 5 ऑगस्टला जमा होणार आहे. बघा, आज GR आलेला आहे आणि तो जो काही GR आहे तर तो पेन्शन संदर्भातीलच आहे. ऑगस्टच्या पेन्शनची तरतूद महाराष्ट्र शासनाने SBI कडे केलेली आहे, पैसे SBI कडे वर्ग केलेले आहे. आता आपल्याला कोणतीही अडचण नाही. ऑगस्टचा हप्ता आपल्या खात्यावर निश्चित 5 तारखेला जमा होईल. आता मी सांगत आहे 5 तारखेला का जमा होईल, कारण विधान परिषदेमध्ये याबाबत खूप मोठी चर्चा झालेली आहे आणि भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की जे काही निराधार योजनेचे बांधव आहे, दिव्यांग योजनेचे बांधव आहे, श्रावणबाळ योजनेचे बांधव आहे आणि विधवा महिला आहे, तर त्यांचं पेन्शन 5 तारखेला मिळायलाच हवं. तर अशा पद्धतीचं त्यांनी त्या ठिकाणी प्रश्न विचारलेला होता आणि मुद्दे मांडलेले होते आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी ते मान्य पण केलेलं आहे की 5 तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पेन्शन निश्चित मिळेल. तर मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे ऑगस्ट महिन्याची आणि आपल्या खात्यावर आता हे पैसे जमा होतील. ओके, आता हा काकासाहेबजी, जर आपल्याला जुलैचं पेन्शन मिळालेलं असेल तर आपल्याला हयातीचा दाखला देण्याची गरज नाही आणि मागील पैशात मिळण्यासाठी आपल्याला KYC करावं लागेल. लक्षात घ्या वसंतजी, मागील पैसे मिळण्यासाठी आपल्याला KYC करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला तहसील कार्यालयामध्ये जावं लागेल.
आणि आता बघूया आपण की ऑगस्टचा हप्ता आपल्याला किती मिळू शकणार आहे. ओके, मग काकासाहेब आपल्याला काही गरज नाही, आपलं पेन्शन येऊन जाईल. तर बघा आता ऑगस्टचा हप्ता आपल्याला किती मिळणार आहे, 1500 मिळतील का 6000 रुपये मिळतील? तर मित्रांनो, सध्या तरी 350 कोटी रुपयाची महाराष्ट्र शासनाने ऑगस्टच्या हप्त्यासाठी तरतूद केलेली आहे. त्यानुसार आपल्या खात्यावर आता मागील प्रमाणेच 1500 रुपयेच मिळणार आहे ऑगस्टचा हप्ता. म्हणजे जी काही वाढ होईल त्याच्यामध्ये 6000ची, तर अजून वित्त विभागाने त्याला मान्यता दिलेली नाही, त्यामुळे तो प्रस्ताव जसाच्या तसा पडून आहे वित्त विभागाकडे. आणि त्या संदर्भातील महत्त्वाचा अपडेट 18 जुलैला 18 जुलैच्या आत शासनाचे जे काही अधिकारी आहे ते निर्णय घेणार आहे याच्यावर, आणि 18 जुलैला आपल्याला अंतिम फैसला त्याचा मिळेल की आपल्याला 6000 रुपये पेन्शन मिळणार का कमी मिळणार, तर किंवा कॅटेगरी वाईज किंवा वर्गीकरण जे त्यांनी सांगितलेलं होतं 20%, 10%, 30%, 40% अशा प्रकारचं. तर मला वाटतंय तो निर्णय 18 जुलैला येणार आहे. तर ती सुद्धा एक आनंदाचीच बातमी असणार आहे आपल्यासाठी, आपल्याला सुद्धा ते पैसे मिळून जातील. ओके, ज्ञानेश्वरजी, जुलैचा हप्ता मिळालेला असेल तर तुम्हाला काही अडचण नाही, केवायसी करण्याची गरज नाही, तुम्हाला सुद्धा पैसे मिळून जातील. तर मित्रांनो, आज जरा मला थोडा त्रास होत आहे. त्रास यासाठी की आज मी थोडं गाडीवरून पडलो होतो. दुपारी पडल्यामुळे काय झालं, थोडं एक साईडनं लागलेलं आहे मला, थोडं पायाला खरचटलेलं होतं, त्यामुळे जास्त बोलण्याच्या मानसिकतेमध्ये नाही मी. तरी पण आपल्या बांधवांना मी सांगितलं होतं की मी येणार आहे उद्या पण, त्यामुळे चला थोड्या वेळासाठी आपण डिस्कस करूया आणि महत्त्वाचे अपडेट जे काही मी सांगितलेलेच आहे तुम्हाला आता. हो, कागद द्या मागतात, बरोबर आहे तुमचं, परंतु आता याला नाईलाज आहे. बरेच काय होतंय की अनेक निराधार योजनेचे जे काही बांधव आहे ते पात्र नसतानाही त्या योजनेचा लाभ घेत आहे आणि अशांची पडताळणी करायची असेल तर शासनाला कागद मागितल्याशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे आपण जर पात्र आहे तर आपल्याला कागद देण्याला काहीच अडचण नाही, नाही म्हणजे ते व्हेरीफाय करतील की हाच व्यक्ती खरोखर आहे का. पण जाऊ द्या की आपलं एकच मत आहे की सरसकट सगळ्याच लाभार्थ्यांना हे जे काही पैसे आहे तर ते 6000 रुपये मिळावं आणि 18 जुलैला अतिशय महत्वाची अशी बातमी आपल्याला मिळणार आहे.
अच्छा, 3500 लालू जाधव. लालूजी, नेमकं मिळाले का तुम्हाला पैसे? ओके सुरजजी, धन्यवाद आपण केलेल्या कॉमेंट्स बद्दल. कारण जे महत्वाचे अपडेट आलेले आहे त्याच्यावरच आज आपण डिस्कस करत आहोत. आणि काही लाभार्थ्यांनी कॉमेंट्स टाकलं होतं की हयातीच्या दाखल्याबाबत बेनिफिशरी सत्यापन ऍप बद्दल माहिती द्या. ते 1 ते 2 दिवसामध्ये त्याच्यावर मी व्हिडिओ पण बनवेल आणि तो सुद्धा आपल्या चॅनलवर येऊन जाईल की नेमकं त्या ऍपचा वापर करून आपल्याला हयातीचा दाखला कसा सादर करायचा. नमस्कार जी दत्तात्रयजी, नमस्कार. बालूजी, धन्यवाद. हा, मी सूरजजी, मी हॉस्पिटलला खरं तर जाऊन आलो आणि जास्त नाही, थोडं खरचटलेलं होतं. एक साइड एकदम पावसामुळे स्लिप होऊन गाडी पडली आणि एक साइडला एकदम अंगावर गाडी पडली, तर त्याच्यामुळे थोडी अडचण झालेली आहे. परंतु मी शब्द दिलेला होता काल की उद्या पण येणार आहे लाईव्ह, त्यामुळे मी आलेलो आहे. धन्यवाद, आपण आपले शब्द खूप महत्वाचे आहे माझ्यासाठी. हा, तर गौरव जी, पगार कितनी बढ़ोतरी हो गई? अभी 18 जुलाई को अपने को पता चलेगा वो, ठीक है, कि कितना पगार बढ़ना चाहिए. तो अभी तो 6000 सभी लोग बोल रहे हैं, मगर जब तक गवर्नमेंट से वो मान्यता मिलती नहीं तब तक देखेंगे आप. हा बालूजी, हे वर्गवारीनुसारच अनुदान देण्याचा शासन प्रयत्न करत आहे, एवढं मात्र निश्चित आहे. तर होऊ शकते त्यामध्ये की काही बांधवांचा या ठिकाणी लॉस होऊ शकतो. ओके प्रकाशजी, धन्यवाद. आपले शब्द खूप महत्वाचे आहे. मी दवाखान्यातून जाऊन आलेलो आहे. काय होतंय की गव्हर्नमेंटला हेच पाहिजे आहे की वर्गवारी करायची, सगळ्यांना पैसे द्यायचे नाही. अंत्योदय कार्ड मिळत आहे ना दिव्यांगांना दत्तात्रयजी, अंत्योदय कार्ड मिळत आहे दिव्यांगांसाठी. आपण तहसीलमध्ये चौकशी करू शकता याबाबत, तुमचं जे जवळचं तहसील असेल तिथे.
लालू जी, 3500 आया क्या आपका? हाँ धनंजय जी, सर फॉरेन व्हेरिफिकेशन व्हायला हवे. बरोबर आहे धनंजयजी, कारण व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. कारण आपल्यासारखे पात्र लोक असतानाही काही लोक पात्र नसतानाही सर्टिफिकेट पुरवून लाभ घेत आहे. त्याच्यामुळे होऊ शकते पडताळणी होणं गरजेचं पण आहे. परंतु असं होऊ नये की खरोखर जे लाभार्थी आहेत त्यांच्यावर अन्याय व्हावा. बऱ्याच वेळ काय झालं, आता जे लाडकी बहीण योजनेचे जे काही 12वा हप्ता आहे तर लाखो लाडक्या बहिणी पात्र असतानाही विनाकारण त्यांचा हप्ता थांबवलेला आहे, बरं का. आता विकास जी, आपण विचारलं की जुलैचा हप्ता किती येणार आहे. बघा, जुलैचा हप्ता आलेला आहे, बऱ्याच जणांना हा हप्ता आलेला आहे आणि आता ऑगस्टच्या हप्त्याबाबतचा GR सुद्धा आलेला आहे आज. त्याच्यामुळे तुम्हाला जर जुलैचा हप्ता आलेला नसेल तर तुम्ही KYC वगैरे केलं का एकदा बघून घ्या, किंवा त्या संदर्भात तुम्हाला एकच पर्याय आहे की तहसील कार्यालयाला भेट देणे. सूरजजी धन्यवाद. हा तिडकेजी, ते जे नवीन पात्र झालेले आहे त्यांना सुद्धा लाभ मिळणे अपेक्षित आहे, परंतु होऊ शकते की त्यांना तुमचं ज्या दिवशी तुम्हाला मान्यता मिळालेली आहे या योजनेची तेव्हापासूनचे ते लाभ मिळतील. खरं तर आता होऊ शकते की ऑगस्टमध्ये तुम्हाला ते सगळे लाभ मिळायला पाहिजे, तर ते मिळून जातील. ज्या महिन्यापासून आपल्याला ते सर्टिफिकेट मिळालेलं आहे त्या महिन्यापासून आपल्याला लाभ मिळून जातील, काही अडचण नाही. हा, हे बघा, आता काल परवाला 13, मला वाटतं 13 जुलैला GR आलेला आहे या संदर्भात, गॅस संदर्भात. गॅसचं अनुदान 5 ते 7 दिवसामध्ये आपल्या खात्यावर जमा होईल. गणेशजी, हे बघा की अपेक्षित आहे 6000 रुपये मिळणे. तर आता बघूया आपण नेमके गव्हर्नमेंट कशी कशी वर्गवारी करता येते. 18 जुलैला ते मॅटर क्लिअरच होणार आहे.
बरं बरं. दत्तात्रयजी यांनी म्हणजे सिव्हिल सर्टिफिकेट मागितलेलं आहे आणि ओळखपत्र सांगितलेलं आहे. बर, ठीक आहे, ते जमा करावं लागेल. आता कदाचित मी या संदर्भात चौकशी करतो अजून, सिव्हिल सर्टिफिकेट कुठे मिळेल ते. पण ओळखपत्र तर आपल्या ग्रामपंचायत मार्फत वगैरे तुम्हाला मिळू शकेल किंवा आधार कार्ड, पॅन कार्ड हे ओळखपत्र पण म्हणून ग्राह्य धरले जातात. हा, आता लालूजी, हयात कार्ड जे आहे किंवा हयात प्रमाणपत्र आपल्याला CSC centre किंवा सेतू केंद्र किंवा आधार केंद्रावरून मिळून जाईल. हो. काकासाहेबजी, आज थोडा दुपारी पाऊस आला आणि एकदम पाऊस, मी घराकडे येत होतो शाळेमधून, तो एकदम पाऊस आला, तर त्यामुळे काय झालं की थोडा गाडीचा स्पीड वाढल्यामुळे गाडी घसरली माझी आणि मी पडलेलो आहे. पण नंतर पाऊस उघडला. आता सध्या पाऊस नाही चंद्रपूरला. हा गौरवजी, PM किसानची जी काही किस्त आहे किंवा हप्ता आहे, तर तो सध्या तरी 18 जुलैला सांगण्यात येत आहे. आणि त्या संदर्भात मी रोजच वेबसाईट, त्याचबरोबर त्यांचं जे काही ट्विटर हँडल आहे ते सुद्धा चेक करतो, परंतु त्याच्यावर अजून कोणतंही अपडेट नाही. त्यांच्या ट्विटर हँडलवर एवढं सांगण्यात येत आहे की तुमचा फार्मर ID काढा, त्यानंतर आधार बँक अकाउंटला लिंक करा, अशा सूचना आलेल्या आहे. परंतु बरेच जे काही मोठे पत्रकार आहेत, तर त्यांचं म्हणणं आहे की साधारणतः 18 जुलैला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे बिहार दौऱ्यावर जाणार आहे आणि मोतीहारीमधून ते डिक्लेअर करणार आहे 18वा 20वा हप्ता. त्याच्यामुळे होऊ शकतं की 18 तारखेला, 18 जुलैला ते पैसे येऊ शकतात. हो काकासाहेबजी, खरंच गाडी चालवणं एकदम अवघड आहे आणि मी तशी गाडी स्लो चालवतो आपल्या माहितीसाठी, परंतु होऊ शकते चुकून. आता ते शेवटी अपघात आहे, ऍक्सिडेंट आहे. गाडी घसरली, पडलो. जास्त फास्ट नव्हतीच गाडी, त्याच्यामुळे पडल्यामुळे, गाडी अंगावर पडल्यामुळे थोडं पायाला खरचटलेलं आहे, बाकी जास्त काही नाही.
हा सूरजजी, लवकरच त्याचा व्हिडिओ बनवतो मी बेनिफिशरी सत्यापन ऍप बाबतचा. आणि मला वाटतं आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला मी आजच एक लिंक पण पाठवलेली होती की ते ऍप डाउनलोड करण्यासंदर्भातील. हा वसंतजी, मागील पेमेंट भेटण्यासाठी त्यांनी एक तर सांगितलेलं केवायसी करा आणि केवायसी केल्यानंतर ते पैसे मिळणार आहे असं तहसील कार्यालयाकडून सांगण्यात येत आहे. हा विकासजी, पगारवाढी संदर्भातील सगळ्यात मोठा निर्णय 18 जुलैला होणार आहे आणि अपेक्षित आहे पगारवाढ होणार आहे. ओके. अंत्योदय कार्डसाठी लालूजी आपल्याला तहसील कार्यालयाला जाऊन भेट द्यावं लागेल, पुरवठा अधिकाऱ्याकडे तहसील कार्यालयातील. हा धनंजयजी, आपण जो काही प्रश्न उपस्थित केलेला आहे की अनेक दिव्यांग बांधवांच्या नोकऱ्या ह्या दिव्यांग नसतानाही काही लोकांनी लाटलेल्या आहे आणि ते सध्या नोकरीवर आहे. तर आता विधिमंडळामध्ये त्याच्यावर खूप मोठी चर्चा झालेली आहे आणि त्या लोकांना तिथून ते काढून टाकणार आहे त्या नोकऱ्याहून आणि दिव्यांगांसाठी त्या नोकऱ्या उपलब्ध करून देणार आहे. परंतु गव्हर्नमेंटचं मत आहे की त्यांनी इतके दिवस नोकऱ्या केल्यामुळे तर त्यांना दुसऱ्या नोकऱ्यामध्ये सामावून घेतलं जाणार आहे. परंतु व्हेरिफिकेशनमुळे काय होईल की आपल्यासारखे लोक जे वंचित आहे नोकरीपासून तर त्यांना लाभ मिळू शकेल. त्याचबरोबर ई रिक्षाचा प्रश्न आहे की आज 3-4 महिने झालेले आहे, बऱ्याच दिव्यांग बांधवांनी ई रिक्षा योजनेसाठी अर्ज केलेला आहे, त्याचा अजून काही आपल्याला पाहायला मिळत नाही, कोणतंही अपडेट आलेलं नाही. तर या संदर्भात सुद्धा दरेकरांनी प्रश्न विचारला होता विधान परिषदेमध्ये, तर आता बघू त्याच्यावर पण गव्हर्नमेंट निर्णय घेऊ शकेल. हा प्रकाशजी, बेनिफिशरी सत्यापन ऍप आलेला आहे की ज्यावर आपल्याला आपलं हयातीचा दाखला अपलोड करता येईल. ते नवीनच ऍप आलेला आहे आता आणि त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवूया तसा. परंतु जर आपल्याला ज्यांना ते ऍप वापरता येणार नाही तर आपण सरळ सरळ आधार केंद्र किंवा CSC centre मधून सुद्धा ते हयातीचा दाखला तयार करून घ्या आणि अपलोड करा. बरं वसंतजी, आपलं डीबीटी ओके आहे. डीबीटी जर ओके असेल तर आपल्याला पैसे मिळून जातील, काही अडचण नाही.
आता काय झालेलं आहे, मागील पैसे गव्हर्नमेंटकडे बाकी आहे आपल्या सगळ्याच लोकांचे 5 ते 6 महिन्याचे. तर होऊ शकते त्या संदर्भात एक महाराष्ट्रभर एक जोरदार आंदोलन बच्चू कडू करण्याच्या तयारीत आहे आणि त्यांची मागणी पण असते की मागील सुद्धा पेन्शन देण्यात यावं. तर तसं होणे गरजेचं आहे महाराष्ट्रामध्ये. तेव्हा सरकारला जाग येईल की हे जे काही निराधार योजनेचे बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे, की 5 ते 6 महिने त्यांना पैसे मिळाल्या नाही तर त्यांनी प्रपंच कसा चालवला असेल, तर तो एक मोठा प्रश्न आहे. तर परंतु होऊ शकेल की तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर एवढं सांगितलं जातं की KYC करा, म्हणजे हे अनुदान आपल्या खात्यावर जमा होईल. हा, तर 50% आहे तर किती पेमेंट होऊ शकते की त्यांच्या वर्गवारीनुसार साधारणतः 4,500 रुपयापर्यंत ते पेन्शन त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. वसंतजी. ओके गौरव जी, गवर्नमेंट योजना की बात करते हैं हम और आपको वो भी वीडियो मिल जाएंगे. हा प्रकाश जी, लगेच डाउनलोड होत आहे. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आपण लिंक पण टाकलेली आहे त्याची. ओके दत्तात्रयजी, मी सांगतो, जर शिबिर असेल महाराष्ट्रात कुठे जरी शिबिर असेल तरी मी आता इथून पुढे कळवत जाईल की खरोखर आपल्या एरियात असेल तर आपल्याला सोपं होईल ते काय KYC करणं असेल, DBT असेल किंवा इतर गोष्टी करणं, आणि त्या संदर्भातील माहिती सुद्धा आपल्याला वेळोवेळी मिळत जाईल. तसं आपण आपल्या चॅनलवर हे रोजच सगळं सांगत असतो की नेमकं जे काही अपडेट येतात गव्हर्नमेंटकडून त्या. अच्छा, 41% दिव्यांग आहे लालूजी असं म्हणणं आहे आपलं. 41% असेल तर साधारणतः बघा 2100 ते 4.5 दरम्यान, 4,500 रुपयादरम्यान लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, आज आपण थांबूयात. मला थोडा त्रास होत आहे समजा बोलताना, पण या संदर्भात आता जे काही अपडेट येत राहतील तर त्याच्यावर आपण वेळोवेळी, जास्त वेळ नाही परंतु रोज थोडा का वेळ असेल ना, मी निश्चितच आपल्यासाठी येईल आणि आपल्याला यासाठी जे काही अपडेट आहे त्याची माहिती देईल.
हा, ट्रायसिकल साठी बाबासाहेबजी, आता मागे एक हे आलेलं होतं, योजना आलेली होती, त्या अंतर्गत अर्ज करायचे होते त्यासाठी. तर आता त्याची डेडलाईन संपून गेलेली आहे. आता परत ट्राय सायकलसाठी जे काही अर्ज सुरू होतील तर त्यावेळेस मी या संदर्भात निश्चितच आपल्या चॅनलवर ही माहिती देईल आणि व्हिडिओ पण असेल आपल्या चॅनलवर. हा काकासाहेबजी, मी साधारणतः 9 वाजता लाईव्ह येत असतो रोज. ठीक आहे, मागील 3 ते 4 दिवसापासून आपण सुरू केलेलं आहे ते, त्यामुळे रोजच 9 वाजता मात्र आपण थोडेफार तरी लाईव्ह अर्ध्या तासासाठी मी येतो. ओके सूरजजी, धन्यवाद. आपण आपले शब्द खूप महत्वाचे आहे. हो, हे बघा, निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्यांचं सगळ्यांचंच अनुदान वाढणार आहे आणि निराधार योजनेचाच भाग आहे श्रावणबाळ योजना, कारण त्याच्यामध्ये सुद्धा सगळे वयोवृद्ध व्यक्ती आहे, त्यामुळे होऊ शकते, निश्चित लाभ वाढणार आहे. ओके, डीबीटी ऍक्टिव्ह असेल तर पैसे मिळून जातील. ओके काकासाहेबजी, धन्यवाद. ओके दत्तात्रयजी, धन्यवाद. आपले शब्द खूप महत्वाचे आहे, काळजी घ्यावी. ओके लालूजी, केवायसी करून घ्या, हयातीचा दाखला सुद्धा सबमिट करा, म्हणजे पैसे येऊन जातील. तर मित्रांनो, आज आपण थांबूया या ठिकाणी. आपण सगळे या ठिकाणी लाईव्ह आलात, जॉईन केलं, त्याबद्दल आपले अगदी मनापासून खूप खूप आभार, धन्यवाद. आणि चॅनलच्या वतीनं सुद्धा आपला खूप मोठा आभार, धन्यवाद.